नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या व काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आणि फिजिओथेरपी आणि होमिओपॅथी शिबिराचं भव्य आयोजन. लोकनायक कार्यसम्राट आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने महापुरुषांना अभिवादन करून महाराष्ट्रातील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी अठ्ठेचाळीस रक्तदात्यांचे रक्तदान. संपूर्ण महाराष्ट्रभर एकतीस मे ते सव्वीस जुलै या कालावधीत महापुरुषांना अभिवादन देण्यासाठी व महाराष्ट्रातील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी प्रहारने संपूर्ण राज्यभर रक्ताची मोहीम हाती घेतली आहे. प्रहारचे सर्वेसर्वा वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सांगली जिल्ह्यातून आज अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी मिरज तालुक्यातील बामनोली या गावामध्ये प्रहारच्या वतीने व काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व फिजिओथेरपी आणि होमिओपॅथी या शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरास बामनोली गावातील गोपाल परिसरातील सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद मिळाला व नागरिकांची इच्छाही जाणून घेण्यात आली व ना म्हणणे होते की असे शिबिर कुणीही गावात घेत नसल्याने तुम्ही हा पुढाकार दरवर्षी घ्यावा अशी नागरिकांनी इच्छा दर्शवली. तसेच अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून या रक्तदानाच्या मोहिमेला सांगली जिल्ह्यातून सुरुवात झाली. बच्चूभाऊंच्या आव्हानाला प्रतिसाद देत सांगली जिल्ह्यातून व प्रत्येक गावातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला असून वेगवेगळ्या व बामनोली गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच सांगली जिल्ह्याचे काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांचे देखील उपस्थित होती. प्रहार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष सुतार युवकचे अध्यक्ष रोहन भोसले, अमित आवळे, रोहित कोकरे, विष्णू शिंदे, संदीप चोपडे, मयूर जाधव, विशाल जाधव, संतोष शिंदे, दादासो कोळेकर, नरेंद्र मोहिते, राजू कदम, मिरज तालुका युवा अध्यक्ष प्रहार संघटना, इतर कार्यकर्ते उपस्थित होते.